तसं बघायला गेले तर इकडे काही नियोजन नाहीये बरोबर. तर ayodhya मध्ये ना मोमोज सोबत हे फ्री भेटते. काय आहे? काय म्हणतात त्याला? मुरमुरे. रव्या.
चला, आम्ही चाललोय ayodhya मंदिरला. मम्मी, तुझ्या पोरीला पकडलंय मी.
आणि हा दोघांना मी पकडलाय.
आता मी मध्ये जाते.
एक किलोमीटर चाललंय. चेकिंग झाली.
चेकिंग झाली आमची. आता आम्ही
एक किलोमीटर ऑलरेडी चाललंय.
शूज ठेवायला नंबर लागत नाही आमचा. किती सारा रो आहे तिकडल्यापासून इथपर्यंत, पण शूज साठी नंबर नाही लागत आहे. चप्पल कुठे ठेवायची? तसं बघायला गेले तर इकडे काही नियोजन नाहीये बरोबर. फायनली नंबर लग गया हमारा. तो भाई साहब. इकडे लिहिलेलं आहे की कॅमेरा बंद, सो ह्याच्या पुढे व्हिडिओ नाही काढू शकत. बघा.
थोडंसं मंदिराचं काम चालू आहे.
हे गाईस, तर आम्ही आहे ना मंदिरमध्ये जाऊन आलो. दर्शन वगैरे काय भेटणार नाही, कारण की इथे मोबाईल अलाउड नाहीये. पूर्ण मोबाईल गेट पासूनच बंद होते.
एक अ, एक किलोमीटर आधीच मोबाईल घेऊन टाकतात, पण आम्ही rammandir बघितलं.
यू.
युहू! आणि आमचं दर्शन पण चांगलं झालं.
आम्ही राम राम सोबत rammandir बघितलं.
ये म्हणजे जे मेन rammandir आहे ना, त्याच्या एक किलोमीटर आधीच मोबाईल वगैरे सगळं ठेवून जायचं, काहीच मध्ये नाही.
ये. आणि इकडे सर्व किती जण, आवाज येत असेल तुम्हाला, इतके जण हरवतात कारण की मोबाईलच घेऊन टाकतात एक किलोमीटर आधी. त्यामुळे खूप जण हरवतात इकडे तिकडे तिकडे इकडे.
जाम हरवतात.
बाकीचे तुम्हाला बाहेर सांगते, इकडे काही आवाज नाही येणार आहे.
तू बोल ना.
Ayodhya असं दिसते आणि ही रात्रीची गर्दी आहे एवढी हा. अजून पब्लिक जात आहे मध्ये आणि येत आहे मध्ये. एक्झिट एंट्री.
आणि एक राधा आपले प्रेम मंदिर आहे बघ, त्याचं सेम टू सेम बनवलंय ना इकडे. हे बघ, सगळे घेऊन टाकू काय, पागल होईल मी थोड्या वेळाने. हेझलनट कॉफी बघ. Guys, see the price. Hazelnut hazelnut coffee
पचास रुपये
E paneer Pizza बघ कितीला, एकशे वीस रुपयाला.
fifty.
सस्ता सस्ता.
पिझ्झा खाते क्या?
मैं पीऊंगी कैरमल कॉफी.
कॉफी में ओनली फ्लेवर बेस वाली नहीं है अभी।
तो हॉट कॉफी,
अभी हॉट कॉफी भी मिल जाएगी, ब्राउनी कॉफी है,
कोल्ड कॉफी आहे.
कोल्ड कॉफी,
कोल्ड कॉफी सारी हो जाएगी, सिर्फ फ्लेवर वाली नहीं होगी, कैरेमल, हेजलनट और आयरिस नहीं होगी। बाकी Cuban coffee, mocha coffee, brownie coffee, Oreo coffee हो जाएगी।
तो ब्राउनी कॉफी म्हणजे ब्राउनी शेक आहे तो, तुला आवडेल ना? नाही, ब्राउनी शेक.
ब्राउनी से चॉकलेट में या ब्राउनी कॉफी में?
हा, कॉफी कर.
Brownie coffee.
Coffee पण येईल ना त्याच्यात?
तू काय कहते?
नुसतं चॉकलेट चॉकलेट खाऊ नाही, चॉकलेट पण लागतं. तुला दो कर.
तू काय पिणार? फक्त टू एटी रुपीज झाले या तिघांचे. I can't believe.
हे फक्त टू एटी ला भेटते आपल्याकडे.
आपल्याकडे फक्त एक मिळतं एवढं महाग, इकडे तिघांचे टू एटी.
गाईज, ayodhya वाली कॉफी.
पूरे यूपी में यही एक अच्छा है.
<laughs> मन की बात बोलती तूने. ते यात्रेमध्ये आलात.
ayodhyaच्या यात्रेमध्ये आल्या आणि काय घेऊ काय नको घेऊ. एक तिकडे एवढं स्वस्त आहे ना, पण आम्ही नेणार कसं? आम्ही दोनच बॅग आणल्यात मोजून आणि भरून कुठे नेणार? पण तेच तेच आहे जास्त करून. दीदी, दीदी चप्पल. अरे मोठी आहे दीदी, इकडे या ना. कानातले बघू किती मस्त आहेत कानातले.
अरे ते नको, ते
ती घेऊ का काहीतरी इकडे घालायला?
आपण ना तशीच काय घेते, काहीतरी वेगळी घे ना.
हा, घ्या.
मराठी माणसाचं हृदय खूप मोठं असते, म्हणून तर असं बोलतात की जमिनी वाटत फिरतात. म्हणजे आता थोड्या दिवसाने मला असं वाटेल, अरे माझीच तर तिथे घेऊन टाक घरबीर माझं.
ए ऐक ऐक ऐक, माझा फ्लॅट आहे तो, ही मला घेऊन टाकणार आहे फ्लॅट.
One B H K.
आता हीच राहते त्या फ्लॅट मध्ये. बाय the way, काय काय बघू आणि काय नको बघू. र- रबडी रबडी
रबडी नाही, मिल्क आहे,
दूध आहे, दूध दूध.
रबडीची.
केसर मिल्क. हे तिकडे मनाली, काश्मीर तिकडे भेटते जास्त.
हे भगवान, काय काय घेऊ आणि काय काय नको, कारण की इकडे सगळं जाम स्वस्त आहे.
काय काय घेऊ?
एवढं सर्व बघून माझं डोकं फिरतंय.
ट्रेवलिंगला जास्त अलाव नाही तर सर्व घेतलं असतं.
ते मूर्ती देखले ते खाली फुकट. हे राहील का बॉटल?
नाही नाही, बॉटल नाही राहणार.
तू कुठेच खाते जायचं.
ही वाली मूर्ती आवडली मला.
कोणती?
ही
एटी
हे कितने की?
कितने की है?
अस्सी की
वो तो पचास में दे रहे भैया वो.
ले लीजिए, पचास लग जाएगा। कितना देंगे?
ऐसा ही बाई, ही पण मस्त आहे ना? ही पण मस्त आहे ना, ही वाली, ही वाली.
चला.
गाइस बघा.
हे कितीला आहे?
भैया, ये कितने का है?
दीडशे रुपयाला पितळेची, किती मस्त आहे. और ये साहिल कुठे आहे रे?
हे काय ते समोर
आता मोमोज खाते.
ये वेज है ना, लेकिन वेज है ना?
वेज ही है, वेज ही है. उन्होंने बोला इधर नॉन वेज नहीं मिलता.
तो चाहिए ही नहीं भाई. अरे हमको चाहिए ही नहीं, इसके लिए तो पूछा कि वेज है ना.
नहीं अंकल, हम वेज है.
हाँ.
अच्छी बात है. नहीं, हम लोग को इधर पूछ के लेना पड़ता है वेज नॉन वेज. अच्छी बात है, बहुत अच्छा. ayodhyaमध्ये ना मोमोज सोबत हे फ्री भेटते. हे काय आहे, काय बोलतात त्याला, नळ्या, त्रिकोणी नळ्या.
मुरमुरे. मोमोज खाऊन दाखव.
पण एक गोष्ट तर आहे, ज्या एरियामध्ये आम्ही आधी होतो ना त्याच्यापेक्षा ayodhyaमध्ये सगळ्या गोष्ट टेस्टीच आहे. चांगलं आहे.
अच्छा खाना, अच्छा खाना.
मेकअप आर्टिस्ट कुठलं दुकान बघितलं कॉस्मेटिकचं आलं पाहिजे.
अरे कॉस्मेटिकचे दुकान बघितलं का माझे अं, रक्त सणसणायला लागते.
हे बघ किती सारे कॉस्मेटिक. वाईट पाहिजे ना.
हा, वेट वेट वाईप. ते बघ. एवढं मोठं छोटा नाही आहे.
और ये कितने का है? ये
हनी है सस्ता एक सौ तीस. हे हनी आहे.
ये घे ना एकशे तीस, एकशे वीस वाला ना.
हे घेऊ. और लिप बाम है क्या?
कैमरा मैन है.
सो गाईज, पूर्ण ayodhya फिरून एक्सप्लोअर करून मला खूप आनंद होतो आहे आणि आता आम्ही घरी निघतोय. सो निघताना आम्ही हॉटेलमध्ये थांबलो होतो आणि जेवून आम्ही घरी पोचलो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.